सगळेच सुपारी घेतात असं वाटतं. हा भांडूपचा देवानंद, ज्यांनी सुपारी घेण्यामध्ये पीएचडी केलेली आहे, त्यांनी पाड्यापाड्याच्या राजकारणाचं बोलू नये. गडकरी साहेब असो, फडणवीस साहेब असो, आमचे मोदी साहेब आणि आमचे अमित भाई शाह हे संघटनेसाठी आणि भारतीय जनता पक्षासाठी वाहून गेलेले लोक, घेतलेले लोक आहेत. तीन पासून तीनशे पार आणि ह्यावेळी चारशे पार घेऊन जाणाऱ्यापैकी हे निष्ठावान कार्यकर्ते आहेत. तुझ्यासारखे स्वतःच्याच मालकाच्या बुडाखाली आग लावणाऱ्यापैकी नाही आहे. आता जे का तू लंडनला बसलायस, ते लॉईड्स बँकमध्ये कुठले व्यवहार सुरू आहेत? काँग्रेसकडून उद्धव ठाकरेचे उमेदवार पाडण्यासाठी तुला किती मोठी सुपारी मिळाली आणि ती सुपारी आता हवाल्याच्या मार्गाने लंडनच्या लॉईड्स बँकमध्ये कसं काय ठेवली जाते, ह्याचे पुरावे काही दिवसामध्ये.